आई. मला कुणी म्हटलं ना, तू आईसारखी दिसतेस, तेव्हा मन अगदी हरकून जातं. पण जेव्हा कुणी म्हणतं, तू अगदी तुझ्या आईसारखी आहेस, तेव्हा मी थोडीशी गोंधळते. कारण मी नाही आहे तिच्यासारखी. तिच्या एवढं शांत राहणं, एवढं सहन करणं माझ्या ताकदीच्या पलीकडचं वाटतं. तिने तिची स्वप्न बाजूला ठेवली फक्त आमच्यासाठी, घरासाठी. आणि मी मी मात्र माझी स्वप्न निवडली. ती प्रेम करत राहिली. थकत नाही ती, थांबतही नाही. माझं प्रेम तिच्यापुढे अगदी क्षीण वाटतं. ती खूप खंबीर आहे, वादळातसुद्धा खंबीरपणे उभी राहणारी. कधी कठोर, पण मनाने अतिशय मृदू. कधी बोलकी, पण बहुतेक वेळा तिचं मौनच समजून घ्यावं लागतं. ती जेव्हा जवळ नसते तेव्हाही ती मनात असते. आई म्हणजे केवळ व्यक्ती नाही आहे, ती एक भावना आहे. ती असते तुझ्या यशातल्या आनंदात, तुझ्या अपयशातल्या धीरात आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सावलीसारखी, आशीर्वादासारखी. आईची जागा या जगात खरंच कुणीच घेऊ शकत नाही, कारण ती एकदाच येते, पण संपूर्ण आयुष्यभर आपल्यातच राहते. धन्यवाद.